नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय तुमचे सर्व कार्य यशस्वी करतील त्यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा मातेचा नऊ रूपांची पूजा केली जाते. या दिवसात लोक उपवास करतात आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद घेतात. नवरात्रीमध्ये मंत्रांचा जप आणि दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात. नवरात्रीत विशेष दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने अनेक प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. मनोकामना पूर्ण होण्यासाठी दुर्गा मातेची प्रार्थना केली जाते. यासाठी दुर्गा सप्तशतीच्या तेरा अध्यायांपैकी कोणता अध्याय कोणते कार्यसिद्धीसाठी उपयोगी आहे, तर चला त तपशीलवार आपण जाणून घेऊया. तर पहिला अध्याय पहिला अध्याय भक्तिपूर्वक पठण केल्यास सर्व चिंता दूर होतात असे म्हटले जाते. शक्तिशाली शत्रूंचा नाश होतो, शत्रुभय नाहीसे होते. सर्व प्रकारच्या चिंता दूर करण्यासाठी, मानसिक विकारांमुळे येणारे अडथळे दूर करण्यासाठी, मनाला योग्य दिशेला नेण्यासाठी आणि हरवलेले चैतन्य गोळा करण्यासाठी पहिल्या अध्यायाचे पठण करावे असे म्हटले जाते. दुसरा अध्याय पठण केला असता शत्रूंकडून बळजबरीने बळकावलेले घर, जागा, जमीन मुक्त होते. खटले, वाद इत्यादींमध्ये मिज विजय मिळविण्यासाठी हा अध्याय आपण वाचू शकतो असे सांगण्यात आले आहे. तिसरा अध्याय पठण केला असता युद्धात विजय मिळतो, कोर्ट कचेरी, कर्ज यात विजय मिळतो आणि शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी कोणताही शत्रू विनाकारण तुमची हानी करत असेल तर हा अध्याय वाचावा असे सांगितले जाते. तसेच चौथा अध्याय पठण केला तर धन मिळते, सुंदर जीवनसाथी मिळतो व देवी भक्तीचा लाभ मिळतो असे म्हटले आहे. हा पाठ भक्ती आणि दर्शनाच्या सामर्थ्यासाठी केला जातो. साधनेशी संबंधित असलेल्यांना समाजाच्या हितासाठी साधनेची चेतना देण्यासाठी हा पाठ केला जातो असे म्हटले आहे. पाचवा अध्याय पठण केला तर भक्ती वाढते, भीती नाहीशी होते, भीतीदायक स्वप्न बंद होतात असे म्हटले जाते. जे लोक भक्ती आणि तत्त्वज्ञानाच्या सामर्थ्यासाठी सर्व प्रकारे त्रासलेले आहेत आणि ज्यांना असे वाटते की त्यांचे कोणतेही कार्य सिद्ध होत नाही, त्यांनी हा पाठाचा नियमित अभ्यास करावा असे म्हटले आहे. तसेच सहावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास सर्व संकटे दूर होऊ शकतात व सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. दृष्टीतील अडथळे दूर करण्यासाठी आणि ग्रहांचा दोष जाण्यासाठी हा अध्याय वाचावा असे म्हटले जाते. तसेच सातवा अध्याय पठण केला तर मनात आणलेले काम पूर्ण होऊ शकते. काही हेतू इच्छा असतील तर ते तडीस जाऊ शकतात. तसेच प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकतात. जी इच्छा तुम्ही खऱ्या मनाने कराल, ज्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही, अशा इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात. त्यासाठी हा अध्याय तुमच्यासाठी प्रभावी आहे असे म्हटले आहे. तसेच आठवा अध्याय पठण केला असता धनलाभ होऊ शकतो.
तुम्हाला अधिकार प्राप्ती होऊ शकते असे म्हटले आहे. नववा अध्याय पठण केला असता हरवलेले सापडू शकते व धनसंपदा मिळते. हरवलेल्या व्यक्तींच्या शोधासाठी हा अध्याय करावा असे म्हटले आहे. तसेच दहावा अध्याय पठण केला असता आप्तस्वकीय काही कारणाने बेपत्ता असतील तर परत येतात. मुलाबाळांचे सुख प्राप्त होते. हे हरवलेल्यांचा शोध घेण्यासाठी आणि पुत्राची इच्छा करण्यासाठी देखील केले जाऊ शकते आणि मुलाला चुकीच्या मार्गावरून योग्य मार्गावर आणण्यासाठी सुद्धा हा अध्याय खूप फलदायी आहे असे म्हटले आहे. तसेच अकरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास व्यापार धंदा यात मोठा लाभ मिळू शकतो. कर्जबाजारीपणा नाहीसा होऊ शकतो. सुखसंपत्ती मिळू शकते. व्यवसायात नुकसान, पैसा थांबत नाही किंवा निरुपयोगी कामात वाया जातो अशासाठी तसेच व्यवसाय, आनंद आणि संपत्ती मिळवण्यासाठी हा अध्याय करावा असे म्हटले आहे. तसेच बारावा अध्याय पठण केला असता रोगराईपासून सुटका मिळू शकते, आरोग्य लाभू शकते आणि निर्भयता येऊ शकते व समाजात मान सन्मान मिळतो. आदर आणि नफा मिळवण्यासाठी, आदर आणि सन्मान मिळव मिळवण्यासाठी आणि रोगमुक्त जीवन जगण्यासाठी हा अध्याय वाचावा असे म्हटले आहे. तसेच तेरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास दुर्गा मातेचा आशीर्वाद आपल्याला लाभू शकतो. तसेच धनसंपदा, सुख समृद्धी मिळते. भक्ती प्रदान करण्यासाठी साधना केल्यानंतर पूर्ण भक्तीसाठी हा पाठ जरूर करावा असे म्हटले आहे. तर मंडळी, दुर्गा सप्तशतीच्या या अध्यायानंतर सिद्ध कुंजिकेचा पाठ केला पाहिजे, अन्यथा पाठ अपूर्ण समजला जातो. संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे फळ केवळ सिद्ध सिद्ध कुंजिका पाठ करूनच आपल्याला मिळू शकते असे सांगितले आहे. तर मंडळी, आजचा video तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.